नमस्कार मित्र हो. कुंभमेळ्याबद्दल लोकांच्या मनात जितकी उत्सुकता आहे तितक्याच अनेक शंका कुशंकाही आहेत. त्यात आजचा इंटरनेटचा जमाना, वेगाने व्हिडिओ व्हायरल होत असतात, त्यातून नको त्या गोष्टींचाच अधिक प्रसार होतो. मग शंकेखोर लोकांना बोटे दाखवायला आणखीन वाव मिळतो. तुमचेही मन असे शंकांनी ग्रासलेले असेल तर हा व्हिडिओ नक्कीच तुमच्यासाठी आहे. तुमच्या शंकेचं निरसन व्हावं असं वाटत असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मी ज्या प्रसंगाबद्दल आत्ता तुम्हाला सांगणार आहे तो प्रसंग श्री परमहंस योगानंदांनी आपले जगविख्यात पुस्तक ऑटोबायोग्राफी ऑफ अ योगी मध्ये लिहिला आहे. प्रसंग आहे जानेवारी अठराशे चौऱ्याण्णवमधील अलाहाबाद अर्थात प्रयागराज येथील कुंभमेळ्यातील. योगानंदांचे गुरु Shri Yukteshwar आणि परमगुरू महावतार बाबाजी यांच्यामधील ह्या प्रसंगातून आपल्या प्रश्नाचे उत्तर आपल्याला नक्कीच सापडेल. परमहंस योगानंद या प्रसंगाबद्दल लिहितात, सेरामपूरला आश्रमात दुसऱ्या मजल्यावरच्या पडवीत मी श्री युक्तेश्वरांच्या बाजूला बसलो होतो. वसंत ऋतूतील ती प्रशांत अशी रात्र होती. आकाश निरभ्र होते. त्यावेळी मी गुरुजींना विचारले, गुरुजी, तुम्हाला कधी बाबाजींचे दर्शन घडले का? होय. माझा हा प्रश्न ऐकून गुरुजी स्मित करत म्हणाले. त्यांच्या डोळ्यामध्ये आदरबुद्धी चमकू लागली. त्या अमर गुरुदेवांच्या दर्शनाचा मला तीनदा लाभ घडून आलेला आहे. पहिले त्यांचे दर्शन मला अलाहाबादला कुंभमेळ्यात झाले. हिंदुस्थानमध्ये फार पुरातन काळापासून धार्मिक यात्रेकरूंचे मेळावे भरत असतात, त्यास कुंभमेळे म्हणतात. या कुंभमेळ्याच्याद्वारे बहुजन समाजापुढे आध्यात्मिक ध्येय सतत दृष्टीसमोर ठेवण्याचे कार्य केले जाते. श्रद्धाळू हिंदू लोक दर सहा किंवा बारा वर्षांनी सर्व प्रकारच्या हजारो साधू संतांची, योग्यांची, संन्यासी, बैरागी यांची भेट व्हावी म्हणून लाखोच्या संख्येने एकत्र जमतात. त्यामध्ये असे पुष्कळ साधू असतात की जे नेहमी एकांतात राहतात, फक्त मेळ्याच्या वेळी बाहेर पडतात व संसारी स्त्री पुरुषांना आशीर्वाद देऊन जातात. माझी जेव्हा बाबाजींशी भेट झाली तेव्हा मी स्वामी झालेलो नव्हतो. Shri Yukteshwar पुढे सांगू लागले, पण मला क्रियायोगाची दीक्षा लाहिरी महाशयांकडून अगोदरच मिळालेली होती. अलाहाबादच्या कुंभमेळ्याला जाण्याकरता त्यांनीच मला प्रोत्साहन दिले.
कुंभमेळ्याला जाण्याची ही माझी पहिलीच वेळ होती. तेथल्या गर्दीने व गडबडीने मी जरा दिपून गेलो. मी सभोवार शोधक दृष्टीने पाहू लागलो, पण साक्षात्कारी पुरुष मला कोणी आढळेना. गंगेच्या काठावरील पुलावरून जात असता जवळच एक ओळखीचा चेहरा दिसल्यासारखा वाटला. त्याने भिक्षापात्र पुढे केले. ही यात्रा म्हणजे सारा गोंधळ आहे. काय आवाज आणि हे भिकारी पहा. माझा जणू भ्रमनिरास झाला. मला वाटले की परमेश्वराला धर्माच्या नावावर भीक मागणाऱ्या रिकामटेकड्या भिकाऱ्यांपेक्षा मानवजातीच्या कल्याणाकरता ज्ञानाची दालने विस्तृत करणारे शास्त्रज्ञ जास्त प्रसन्न करत असतील. समाज सुधारणेविषयी माझ्या मनात वरील विचार धुमसत असताना एका उंच संन्यासाच्या आवाजाने मला जरा भानावर आणले. तो संन्यासी अगदी माझ्या पुढ्यात येऊन उभा राहिला. तो म्हणाला, महाराज, एक साधू तुम्हाला बोलावीत आहेत. कोण आहे तो? या आणि स्वतःच पहा. थोड्या नाखुशीने मी पुढे सरलो आणि एका झाडापाशी आलो. त्या झाडाच्या फांद्यांच्या आश्रयाखाली एक गुरुजी बसलेले होते व त्यांच्याभोवती तरतरीत शिष्यही बसलेले होते. त्या गुरूंचा चेहरा विलक्षण तेजस्वी होता. त्यांचे काळेभोर डोळे चमकत होते. मी गेल्याबरोबर ते उभे राहिले आणि त्यांनी मला आलिंगन दिले. स्वामीजी, आपले स्वागत आहे, ते प्रेमळपणाने म्हणाले. महाराज, मी स्वामी नाही, मी स्पष्टपणे त्यांना सांगितले. परमेश्वरी आदेशानुसार मी ज्यांना स्वामी ही पदवी बहाल करतो ते ती पदवी कधीही टाकून देत नाहीत. साधू महाराज माझ्याशी साध्या भाषेत बोलत होते, पण त्यांच्या शब्दांमध्ये सत्याबद्दलचा दांडगा आत्मविश्वास होता. क्षणार्धात आध्यात्मिक अनुग्रहाच्या तरंगामध्ये मी गुरफटून गेलो. अशा रीतीने ज्यांनी मला सन्मानित केले त्या मानवी देहात वावरणाऱ्या देवदूतासमान असलेल्या महात्म्याच्या चरणांना मी वंदन केले. ते महावतार बाबाजी होते. बाबाजींनी मला झाडाखाली त्यांच्या शेजारी बसण्याकरता खुणाविले. त्यांचे शरीर सुदृढ होते व दिसायला ते तरुण होते. परमगुरूंची अशी इच्छा होती की त्यांच्यासमोर मी अगदी पूर्णपणे नेहमीसारखे वागावे व ते कोण आहेत हे समजल्यावर घाबरून आश्चर्यचकित होऊन जाऊ नये, हे उघड दिसत होते. कुंभमेळ्याबद्दल तुला काय वाटते? बाबाजींनी विचारले. महाराज, माझी मोठी निराशा झाली आहे, मी म्हणालो, पण चटकन दुरुस्ती केली. आपली भेट होई तोपर्यंत. कारण काही समजत नाही, पण हे साधू संत व हा एवढा जनसंमर्द व कोलाहल हे दृश्य जरा विसंगत दिसते.
बेटा, गुरुजी म्हणाले, पुष्कळ लोकांच्या ठिकाणी असलेल्या दोषांवरून सगळेच तसे आहेत असे समजू नको. पृथ्वीवर सगळे मिश्रित स्वरूपाचे आहे. साखर आणि वाळू जशी एकत्र मिसळावी तसे हे मिश्रण आहे. ह्यातून एखाद्या मुंगीच्या शहाणपणाने वाळूला स्पर्श न करता फक्त साखरच उचलून काढ. अजून कित्येक साधू मायेच्या फापट पसाऱ्यात भटकत आहेत, परंतु काही थोड्या साक्षात्कारी पुरुषांमुळे ह्या मेळ्याला पवित्र स्वरूप प्राप्त झाले आहे. आणि आता परमगुरूंची प्रत्यक्षच भेट झाल्याकारणाने मी त्यांचे म्हणणे चटकन कबूल केले. तर अशा प्रकारे महावतार बाबाजींनी श्री युक्तेश्वरांच्या मनातील शंकेचे क्षणार्धात निरसन केले. हा प्रसंग तुमच्या मनातील शंकेचेही जरूर निरसन करेल असा मला विश्वास वाटतो.